सांगलीतील उमेदवार विश्वजीत कदम हेच ठरवणार आहे. दिल्ली दरबारी आता त्यांचं वजन वाढलंय. विधानसभेची मोठी जबाबदारी त्यांना मिळाली. नेमकं काय झालंय ते पाहण्या अगोदर बोल हटके हे यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस हायकमांडनं राज्यातील नेत्यांवर लोकसभा मतदारसंघांची विभागनिहाय जबाबदारी टाकण्याचा प्रयोग केला होता. तो प्रयोग यशस्वी झाला असल्यानं आता आगामी विधानसभा निवडणुकीत नेत्यांवर विभागनिहाय मतदारसंघाची जबाबदारी टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार बाळासाहेब थोरात, आमदार विश्वजीत कदम, आमदार सतेज पाटील, आमदार अमित देशमुख, खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह काही नेत्यांवर विभागनिहाय जबाबदारी दिली आहे. विधानसभेला हे विभागीय नेते किंवा जिल्ह्यातील नेतृत्व जे उमेदवार सांगतील त्या उमेदवाराला काँग्रेसची उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे आमदार विश्वजीत कदम यांच्यावर जबाबदारी वाढलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी म्हणून त्यांनी मुंबई दिल्ली दरबारी प्रयत्न केले होते, मात्र त्यांना त्यामध्ये अपयश आलं. तरी देखील त्यांनी विशाल पाटील यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून विजयासाठी फिल्डिंग लावली होती. त्यामुळे विशाल पाटील यांचा विजय सोपा झाला होता. त्यानंतर अवघ्या दोनच दिवसात खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे आमदार विश्वजीत कदम यांचं दिल्ली दरबारी वजन वाढले. आता विधानसभेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आलेली आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, पलूस कडेगाव, जत या विधानसभा मतदारसंघांबरोबर काँग्रेस खानापूर आटपाडी व मिरज या मतदारसंघांसाठी आग्रही आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारसंघ काँग्रेसकडे राखण्यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहे. शिवाय काँग्रेसचे उमेदवार निश्चित करणं, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी देखील त्यांच्या खांद्यावर आहे. सांगलीसह शेजारी असलेल्या सोलापूर, सातारा, पुणे जिल्ह्यासह विभागाची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर असणार आहे. लोकसभेत राज्यात जोरदार कमबॅक केल्यानंतर विधानसभेसाठी काँग्रेसने बांधणी सुरू केली. त्यासाठी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात चाचपणी सुरू केली. सांगली जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेल्या उमेदवारांचे अर्ज मागविले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेसचे इच्छुक आता तयारीसाठी लागणार आहेत. राज्यातील लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं. त्यामुळे काँग्रेसनं राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांकडून अर्ज मागवले जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा काँग्रेसला हवी होती, मात्र ही जागा काँग्रेसला मिळाली नाही. तरी देखील विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील या या पाच नेत्यांनी जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची एकी केली. अपक्ष म्हणून विशाल पाटील लढले आणि निवडून आले. मतदारसंघातील सहापैकी पाच मतदारसंघात खासदार विशाल पाटील यांना मताधिक्य मिळाले. त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलाय. पलूस कडेगाव व जत विधानसभा मतदारसंघात सध्या काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. सांगली देखील काँग्रेसचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील इच्छुक आहेत. खानापूर आटपाडी मतदारसंघातून जितेश कदम इच्छुक आहेत. याबरोबर मिरज मतदारसंघावर देखील काँग्रेस दावा करण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षानं आता इच्छुकांचे अर्ज मागवले आहेत. दहा ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे.